आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो शिमला मिरची, अर्धा पाव बेसन घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 टमाटर, 2 कांदे कापून घेतलेले आहे आणि इथे मी थोड्याशा मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, 7-8 मिरच्या कापून घेतलेल्या आहे. त्याबरोबरच इथे कोथिंबीर घेतलेला आहे आणि इथे मी घेतलेली आहे जिरा मोहरी. आणि आता आपल्याला सुक्या मसाल्यामध्ये घ्यायचं आहे फक्त मीठ. मीठ घ्यायचं आहे 1 चमच आणि थोडीशी हळदी पावडर घ्यायची आहे आणि धनाकूट घ्यायचा आहे अर्धा चमच. आणि आता आपण ही शिमला मिरची कापून घेऊया. शिमला मिरची कापल्यानंतर आता आपल्याला भाजीला फोडणी घालायची आहे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेलामध्ये आपल्याला हे जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेली आहे थोडासा. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे कांदे टाकून घेऊया. बघू शकता कांदे टाकून घ्यायचे आहे आपल्याला या तेलामध्ये. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे थोडेफार शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता हे मिरच्या टाकून घ्यायचे आहे. मिरच्या टाकल्यानंतर आणखीन छान असं परतून घ्यायचं आहे. कांदे मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. बघू शकता कांदे मिरची छान शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटर टाकल्यानंतर त्या टमाटरला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हे टमाटर शिजण्यासाठी आता आपल्याला काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. 4-5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. 4-5 मिनिटांनंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे सुके मसाले टाकून घेऊया, जेव्हा आपण मीठ, हळदी पावडर वगैरे घेतलेले होते ते, आणि छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण जी शिमला मिरची कापून ठेवलेली आहे ती इथे आपण टाकून घेऊया. बघू शकता शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची टाकल्यानंतर या शिमला मिरचीला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. कमी गॅसवरती 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता शिमला मिरची छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला इथे बेसन टाकून घ्यायचं आहे. बघू शकता हा अर्धा पाव बेसन घेतलेला होता मी, तो बेसन आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपल्याला या बेसनला असं परततच राहायचं आहे काही वेळ. तेलामध्येच आपल्याला हा बेसन शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे पाणी न टाकताच याला छान असं परतत राहायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्हाला वाटेल तर थोडंसं पाणी ॲड करा, नाहीतर स्किप करा, पाणी नका ॲड करू. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला काही वेळासाठी झाकून ठेवूया. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया आधी. आणि आता काही वेळासाठी झाकून ठेवूया, 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. 5 मिनिटानंतर बघू शकता आपली शिमला मिरची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आणखीन छान असं परतून घेऊया.
बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया. आणि आता आपली शिमला मिरची आणि बेसनची भाजी रेडी झालेली आहे. शिमला मिरचीमध्ये बेसन टाकून बनवल्यावर भाजी खूपच tasty बनते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता काय झणझणीत आपली शिमला मिरची आणि बेसनची भाजी रेडी झालेली आहे. खूपच tasty लागते ही भाजी, एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.